द्वारकाधीश मंदिर बावीसशे वर्ष जुने असल्याचे मानले जाते, जे वज्रनभने बांधले होते. या भव्य मंदिरात भगवान कृष्ण तसेच सुभद्रा, बलराम आणि रेवती, वासुदेव, रुक्मिणी आणि इतर अनेक देवतांना समर्पित मंदिरे आहेत. अनेकदा द्वारकाधीश मंदिरात दर्शनासाठी येणारे भाविक गोमती नदीत स्नान करतात आणि त्यानंतरच मंदिरात प्रवेश करतात. जन्माष्टमीचा दिवस हा मंदिराचा सर्वात खास आणि विशेष सोहळा असतो, ज्यामध्ये भारताच्या विविध भागातून हजारो पर्यटक आणि भक्त सहभागी होण्यासाठी येतात. द्वारकाधीश मंदिराचा इतिहास रंजक आणि हजारो वर्ष जुना आहे, ज्याने वेळोवेळी अनेक प्रसंगांना तोंड दिले आहे. होय, पौराणिक कथेनुसार द्वारकाधीश मंदिर बावीसशे वर्षांपूर्वी कृष्णाचा नातू वज्रनभ याने हरिगृहावर बांधले होते. परंतु या मंदिराची मूळ रचना चौदाशे बहात्तरमध्ये महमूद बेगडा यांनी नष्ट केली. नंतर पंधराव्या सोळाव्या शतकात पुन्हा बांधली. आठव्या शतकातील हिंदू धर्मशास्त्रज्ञ आणि तत्त्वज्ञ आदी शंकराचार्य यांनी या ठिकाणी शारदा पीठाची स्थापना केली होती. द्वारकाधीश मंदिर हे विष्णूचे जगातील एकशे आठवे दिव्य देश आहे, ज्याचा गौरव दिव्यप्रभात ग्रंथात केला आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार द्वारका शहर कृष्णाने समुद्रातून मिळवलेल्या जमिनीच्या तुकड्यावर बांधले गेले. दुर्वासा ऋषी एकदा कृष्ण आणि त्यांची पत्नी रुक्मिणीला भेटायला गेले. श्रीकृष्ण आणि रुक्मिणी या दोघांनीही त्याला आपल्या महालात घेऊन जावे अशी ऋषींची इच्छा होती. त्या जोडप्याने लगेच होकार दिला आणि ऋषीसोबत त्याच्या राजवाड्यात गेले. काही अंतर गेल्यावर रुक्मिणीने थकून कृष्णाकडे पाणी मागितले. कृष्णाने एक पौराणिक खड्डा खोदला, जो गंगा नदीत आणला गेला आणि यामुळे दुर्वास ऋषी संतापले आणि रुक्मिणीला त्याच ठिकाणी राहण्याचा शाप दिला. रुक्मिणी ज्या ठिकाणी उभ्या होत्या त्याच ठिकाणी आज ते मंदिर आहे असे मानले जाते. भव्य द्वारकाधीश मंदिर द्वारकेचे जगत मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. हे चालुक्य शैलीत बांधलेले पाच मजली मंदिर आहे. हे विलोभनीय मंदिर चुनखडी आणि वाळूपासून बनवलेले आहे. या मंदिराच्या पाच मजली इमारतीला बहात्तर खांब आणि अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीन मीटर उंच गुंतागुंतीच्या कोरीव कामाचा आधार आहे. यात बेचाळीस मीटर उंचीचा एक उत्कृष्ट कोरीव शिखर आहे आणि बावन्न यार्ड उंच कप कापडाचा ध्वज आहे. ध्वजावर सूर्य आणि चंद्राची चिन्हे आहेत, जे भगवान कृष्णाच्या मंदिरावर राज्य करतात जोपर्यंत सूर्य आणि चंद्र उपस्थित आहेत. मंदिराची भव्यता म्हणजे स्वर्गरोहण आणि मोक्षद्वार.
हे दोन दरवाजे आहेत आणि त्यात एक व्यासपीठ, गर्भगृह आणि दोन्ही बाजूंना पोर्च असलेला आयताकृती हॉल आहे. वास्तूच्या दक्षिण दरवाजाच्या बाहेर गोमती नदीच्या काठावर जाण्यासाठी छप्पन्न पायऱ्या देखील आहेत.